चला आज बनवूयात पाण्याचा वापर न करता बटाट्याची भाजी. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता, हळद. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत आणि परतून घ्यायचा. त्यानंतर मी याच्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घालणार आहे. हे छान परतून घेतल्यावर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा घालायचा. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर घालूयात. नंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात. आपली बटाट्याची भाजी आता तयार झाली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.